नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. अजित पवार कुठे गायब झाले, जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी भाजपची महाराष्ट्रातील नेत्यांची बैठक घेतली. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांच्या घरी जात गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. अमित शहा यांच्या या दौऱ्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार अनुपस्थित होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना विधान आलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मनात नेमकं काय सुरू आहे अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल नक्की कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आधी अजितदादा काय निर्णय घेतील कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. त्याचप्रमाणे विधानसभा निवडणुकीत कोण पक्ष जास्त बाजी मारेल आणि कोणत्या पक्षाला जास्त यश मिळेल कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.